माणसं ही काय खाणार? आम्ही काय खायचं? आम्हाला रुपयाचा आधार नाही. काय काय बायांचं पोरं सांभाळत नाही, नवरे सांभाळत नाही, ते म्हातारे, ते अध्यक्ष म्हातारे असून एका टायमाला अन्न नाही.
बरोबर आहे. बरोबर.
खाजगी योजना का करायची?
आजी, तुमच्यासाठी योजना केलेली आहे.
एकनाथ शिंदेनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
नारी शक्ती ऍप आहे, ते ऍप मध्ये सगळी माहिती दिलेली आहे. हा नंबर लिहून घ्या, त्या नंबरला संपर्क करा. नंबर लिहून घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. विचार.
नंबर लिहून घ्या सगळ्यांनी. त्या नंबरला आज या कार्यक्रमाचं, होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे सुरेश इटे. थोड्याच वेळात आपला कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे, तरी गडबड करू नका, व्यवस्थित आपली नाव नोंदणी करा. या योजनेला पाठिंबा म्हणून, दादांना पाठिंबा म्हणून बोर्डवर साईन करून घ्या. नाश्त्याचं पॅकेट कुणाला मिळालं नसेल, 9861717171 व्हॉट्सअपला मेसेज
बोनस बी भेटला बायकांना 3000 रुपये.
नाही यायचं.
आम्हाला काय उज्ज्वला ताईंना 4,500 रुपये.
माझं बघायचं, चेक करायचं खातं खोललेलं बँक ऑफ इंडियाला जाऊन चेक करायचं.
मी बी त्याचंच खोललंय, बँक ऑफ इंडिया.
बँक ऑफ इंडियाला जायचं नाही त्याला माझं ATM BTM सगळं आणलं.
सर्व महिला भगिनीसाठी एक आनंदाची अजून एक गोष्ट आहे. दादांनी मागच्या 2 दिवसामध्ये अजून अनाउन्समेंट केली आहे. तुमचा चालू महिन्याचा आणि पुढच्या महिन्याचा हप्ता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये दोन्ही महिन्याचे हप्ते तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे दादांसाठी आणि वहिनीसाठी. इथं समोर बसलेल्या सर्व महिलांनी आपली नाव नोंदणी केलेली आहे का? नाव नोंदवलेलं आहे तुमचं?
हो.
नाश्त्याचं पॅकेट मिळालेलं आहे तुम्हाला?
हो, घेतलं.
बोर्डवर साईन केलेले आहेत का?
हो.
तुमचा योजनेला पाठिंबा आहे का? योजना चालू राहिली पाहिजे का?
हो.
काय केलं पाहिजे तुम्ही?
दादांना.
पाहिजे. काय शिंदे दादांचं? सगळ्या बहिणी करणार का मतदान?
हो.
कोणाला करणार?
दादांना.
ओके, सगळ्यांना सांगा, तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा. ही योजना आदिती तटकरे महिला आणि बाल विकास मंत्री आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याच आहेत. यांना दादांनी सूचना केल्या आणि महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आदिती तटकरे यांनी ही योजना चालू केलेली आहे. त्याबद्दल आदिती ताईंना एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. एक महिला म्हणून दादांनी ज्या सूचना दिल्या ताईंना, त्या सूचनांचं त्यांनी पालन केलं आणि आपल्या महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. खुर्च्या कोणीही घ्यायचं नाही.
बघून
त्या बाजूच्या महिलांनी सुद्धा खुर्च्या बाजूला करा. हा. खुर्च्या संयोजक कोण असतील तर खुर्च्यामध्ये दिलेल्या त्या खुर्च्या बाजूला काढून टाका सगळ्या. हा, बाहेर बाहेर, हॉलच्या बाहेर खुर्च्या लावा. एक गाणं लावा, चालू करा मग काहीतरी. हो, सुरेश साहेब, एखादं गाणं काहीतरी चालू करा की.
ठीक आहे, आपण बी जाऊ खेळायला.
कुणाला दादांबद्दल आणि वहिनींबद्दल बोलायचंय का?
मग तुम्ही खेळा ना.
जिंकलं जिंकलं नाही.
ह्या योजनाबद्दल त्यांचा आभार मानायचे का कुणाला?
नाही, जिंकलं म्हणजे लक्ष छान भेटते.
बोलू शकता कोणी तर पुढे येऊ.
मला मला आणि आपण आलो असतो, लक्ष देऊन खेळायचं. हा.
मी कधी नाही खेळली, पण आता खेळणार आहे.
आपण बी खेळलो. मी सांगितलं पुढचे नको नको म्हणलं, खेळले. लक्ष लक्ष देऊन खेळायचं.
साठी केलेली योजना मुख्यमंत्री युवा युवा प्रशिक्षण योजना. त्यासाठी 12वी झालेल्या मुलाला 6,000 रुपये, डिप्लोमा झालेल्या मुलाला 8,000 रुपये आणि डिग्री झालेल्या मुलाला 10,000 रुपये. त्याचं नाव नोंदवायचं. हा हा, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, नोकरीसाठी. या नाव सांगा तुमचं काय आहे? पुढे या. मागं बसलेल्या महिला सगळ्यांनी पुढे या. खुर्च्या काढून घ्या बाजूला. मागं बसलेल्या महिलांनी सगळ्यांनी पुढे या. संयोजक कोण असतील तर खुर्च्यामध्ये खुर्च्या टाकल्यात ना बाजूला काढून घ्या. मध्ये कुणी खुर्च्यावर बसणार नाही. मंगलताई बनसोडे आपल्या वहिनींबद्दल आणि दादांबद्दल दोन शब्द बोलणार आहेत.
ए दीदी, दीदी, चल वॉशरूमला जाऊन येऊ आपण. जवळ घ्या, जवळ घ्या. आवाजी जवळ घ्या.
आवाज कमी करा, गाण्याचा आवाज कमी करा, त्यांना बोलायचं. सर्व महिला भगिनींचं हार्दिक असं स्वागत आहे. आपण थोड्याच वेळात होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
करा ना.
लाईनला येण्यासाठी फक्त थोडी जागा ठेवा मधोमध आणि खुर्च्या कोणीही मध्ये घेऊ नका. संयोजक कमिटीच्या कोण मेंबर्स असतील तर मध्ये लावलेल्या खुर्च्या सगळ्या बाजूला काढून घ्या आणि मागं बसलेल्या सगळ्या महिला पुढे येऊन बसा. महिलांची गर्दी भरपूर होणार आहे, त्यामुळे सगळ्या महिलांनी पुढे येऊन बसा आणि वहिनींना येण्यासाठी मधोमध एक रस्ता ठेवा.
चिंबवली तिने.
कुठं बाहेर पाहायला? तिकडे, तिकडे. अरे, तिकडे पाठव ना. तिकडं कुठं? अहो, पण तिकडे सहा बारा पाठवा की. तिथे त्यांनी पाठवते त्या ह्याने. तिकडे टाक. हा, त्यांनी टाक. हा, टाका तिकडे.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ज्यांना ह्या योजनेचे पैसे आलेले नाही त्यांनी नंबर परत एकदा नोट डाऊन करून घ्या.
अहो, तिकडे बाहेर टाकू द्या ना पलीकडं. कशाने टाकू?
9861 आहे.
बस आता खाली.
9861717171. हा हा. आणि तुम्ही तुमचा आधार नंबर त्या बँकेच्या अकाउंटला लिंक आहे का हे खात्री करून घ्या. त्याचबरोबर तुमचा अकाउंट ऑपरेटिव्ह आहे का, म्हणजे ऍक्टिव्ह आहे का, हे तुम्हाला बँकेमध्ये जाऊन खात्री करून घ्यायचंय.
तुमच्या आधारला लिंक असणाऱ्या अकाउंटलाच पैसे जमा होणार आहे. त्याबद्दल तुम्ही काळजी करायची जाऊन बँकेमध्ये.
काय झालं?
चला, होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी कसबा आणि परिसरातील उपस्थित सर्व महिला भगिनींचं हार्दिक असं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत होम मिनिस्टर आदरणीय वहिनींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होण्यास सुरू करण्यात आलेला आहे.
तर मोबाईल काढ.
त्यांनी या.